नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अतिशय सुंदर अशी kavita. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोण होते शिवाजी? रयतेचे राजा होते, गरिबांचे आधार होते. रयतेचे राजा होते, गरिबांचे आधार होते, मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. शिवाजी हे वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी हे वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी एक मन होते, साऱ्या राज्यात सण होते. शिवाजी एक स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते. शिवाजी एक स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते. अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते. बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे. बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे. तीन शब्दात न भावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे. शिवाजी the boss होते, वाईटांचा नाश होते. शिवाजी the boss होते, वाईटांचा नाश होते. शिवाजी एक हिरा होते, कोणालाही आवडेल असा राजा होते. कोणालाही आवडेल असा राजा होते. खरोखरच chatrapatishivajimaharaj यांची महती कार्य खूप महान होते. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.